नमस्कार, आज मी तुम्हाला सोयाबीनची वेगळ्या पद्धतीची भाजी बनवून दाखवणार आहे. इथे मी soyabean घेतले, दोनशे पन्नास ग्राम आहेत. गरम पाण्यामध्ये टाकून त्याला दहा मिनटं भिजवून घेतले. बघा असे छान नरम झाले. दहा मिनटं फक्त गरम, जास्त असं गरम पाणी करून घ्यायचं उकळवून आणि त्याच्यामध्ये टाकून ठेवायची दहा ते पंधरा मिनटासाठी. दहा मिनटं तर जास्त म्हणजे भरपूरच होतात. असे नरम आपले वडे झालेत. आणि नंतर मी त्याच्यामध्ये साधं पाणी घालून एक वेळ असं स्वच्छ धुवून म्हणजे दाबून त्यातलं पाणी काढून टाकलेलं आहे. एकदम दाबून पाणी काढून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मॅरिनेट करून घेऊया हे वडे आपण सोयाबीनचे. त्याच्यासाठी मी इथे साहित्य घेतले ते तुम्हाला दाखवते. इथे मी चिकन मसाला घेतला आहे दोन चमचे, गरम मसाला पावडर घेतले एक चमचा, आलं लसूण पेस्ट मी तयार घेतले. म्हणजे ते कसं मिश्रण सर्व एक एकसारखं पडतं ना, आपण स्वतः वाटून घालतो ते कधी लसूण जास्त होते कधी आलं जास्त होतं, म्हणून मी इथं रेडीमेड आलं लसूण पेस्ट घेतले त्याच्यामध्ये टाकण्यासाठी. दोन चमचे मोठे मी हे कांदे पोहे खातो आपण ते कसुरी मेथी गरम करून अशी चुरून घेतली. गरम करून घेतली ना की असं ते कशी नरम असते आपण जेव्हा विकत आणतो तेव्हा, किंवा तुम्ही घरगुती बनवलेली असेल तर गोष्ट वेगळी आहे, पण आपण बाजारातून जेव्हा आणतो तेव्हा नरम असते. मग ते आपण थोडी हलकीशी गरम करायची, म्हणजे असं त्याचं पावडर तयार होते आणि त्याचा स्वाद पण छान येतो, फ्लेवर पण छान येतो. आता आपण हे मॅरिनेट करून ठेवूया. थोडंसं दही घेतलं आहे मी शंभर ग्राम, पुदिना घेतला आहे, कोथिंबीर बारीक चिरून कोथिंबीर बारीक चिरून घेतले, पुदिना थोडासा बारीक चिरून घेतला आहे. इथे मी घरगुती माझा लाल मसाला आहे तो घालून घेते. तुम्ही इथं जर लाल मसाल्याच्या जागी आपली काश्मीरी लाल मिरची पावडर वापरली, कमी तिखट खात असला तर चालेल, कारण का आपण याच्यामध्ये गरम मसाला चिकन मसाला वापरणार आहे. इथे मी लाल मसाला घेतला आहे अडीच चमचे, छोटावाला अर्धा चमचा हळद, आलं लसूण पेस्ट आणि हे आपले सुके मसाले, चिकन मसाला आहे दोन चमचे, कांदे पोहे खातो आपण ते, आणि एक गरम मसाला एक चमचा, ही दोन चमचे कसुरी मेथी गरम करून पावडर केली. फक्त गरम करायचे तिला, कारण नरम असते. थोडीशी कढई किंवा तवा आपला पॅन असेल तो गरम करायचा आणि त्याच्यावर थोडी हलकीशी गरम करायची. इथे थोडीशी बारीक चिरून घेतलेली पुदिना, पानं पानं घेतलेत मी, थोडीशी कोथिंबीर.
आणि हे शंभर ग्राम आपलं दही आहे. आणि आपण याला जेवढी ग्रेव्ही करायची आहे तेवढं आपलं याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे, तुमच्या चवीनुसार, जशी तुमची भाजीची क्वांटिटी असेल तशी. सर्व मिश्रण हातानेच आपल्याला एकसारखं करून घेऊया. इथे आपले सर्व मसाले सुके सोयाबीनला लावून झालेत. आता आपण याला मॅरिनेट करण्यासाठी कमीत कमी अर्धा तास, वेळ असेल तर एक तास तुम्ही याला मॅरिनेट करण्यासाठी ठेवून द्या, म्हणजे सर्व मसाल्यांची चव ह्याच्यामध्ये उतरेल. इथे आपलं soyabean मॅरिनेट करून ठेवल्यास एक तास झाला आहे. आता आपण झाकण काढून बघूया. छान असं आपलं मॅरिनेट झालंय. आता आपण याला फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी इथे मी साहित्य घेतले ते दाखवते. दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेत, दोन लाल टोमॅटो आहेत बारीक चिरून घेतलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट आणि थोडासा पुदिना. इथे मी कढई ठेवले, दोन मोठे चमचे तेल टाकून घेतले. आपलं तेल गरम झालंय, आता आपण कांदा टाकून घेऊया. इथे कांदा मी थोडा दोन मिनिटं तेलावरती परतून घेतलाय, हलकासा नरम झालाय. आता मी बारीक चिरून ठेवलेला टोमॅटो घालून ही कोथिंबीर छान आपण ह्याला आता नरम करून घेऊया. एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकते. इथे आपण आलं लसूण पेस्ट टाकले एक चमचा. मीडियम गॅसवरती छान असा हा आपला मसाला शिजवून घ्यायचा आहे. थोडीशी पुदिन्याची पानं. इथे मी लाल मसाला तर सोयाबीनमध्ये टाकलाय आपण भरपूर सारा ग्रेव्हीसाठी, पण इथं आता कांदा टोमॅटो आपण घातलाय ना त्याचा अंदाजासाठी म्हणून इथे थोडासा अर्धा चमचा लाल मसाला पावडर टाकलाय, थोडीशी पाव चमचा हळद. आणि आपला कांदा टोमॅटो लवकर शिजण्यासाठी थोडंसं मी मीठ टाकते पाव चमचा, कारण आपण सोयाबीनची आपण जेव्हा मॅरिनेट केले तेव्हा सर्व ग्रेव्हीचं मीठ टाकलेलं आहे. मी ते थोडंसं टाकते कांदा टोमॅटो नरम होण्यासाठी लवकर.
ते आपलं छान असं सर्व कांदा टोमॅटो सुक्या मसाल्यांमध्ये शिजवून घेऊया. ते आपला कांदा टोमॅटो बघा छान असा नरम झाला आहे. आता आपण ही मॅरिनेट करून ठेवलेली soyabean आहे ते याच्यामध्ये टाकून घेऊ. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे, जास्त फास्ट नाही ठेवायचं आहे. ते मॅरिनेट केलेले मी soyabean घालून घेते याच्यामध्ये. ते आपण हे soyabean छान असे आपल्या कांदा टोमॅटोमध्ये मिक्स करून घेऊया. पाण्याचा वापर नाही करायचा आहे. छान अशा तेलावरती त्या मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊया. कांदा टोमॅटो जो आपण वापरलाय त्याच्यामध्ये. हे आपले soyabean मी थोडा गॅस मी फास्ट केलाय, फक्त आपली मिक्स करेपर्यंत छान असे मिक्स करून घेतले. आता तेलावरती परतून दोन मिनटं. ते आपलं भांडं मॅरिनेट करून ठेवले होतं soyabean, त्याचा थोडासा मसाला लागला होता, त्याच्यात अर्धा ग्लास, अर्धा पण नाही, पाव ग्लास एवढं पाणी घेतलंय, ते याच्यामध्ये फक्त मिक्स करते आता सध्या. आणि याच्यामध्ये पाणी आपल्याला गरम करून घालायचं आहे, थंड नाही करायचं, कारण का ग्रेव्ही जर तुम्हाला थोडीफार घट्टसर अशी पाहिजे असेल तर पाणी थोडं गरम करून वापरायचं. इथे मी हा फक्त मसाला भांड्याला लागला होता तेवढा थोडासा धुवून घेतलाय भांडं. तर आपण याला स्लो गॅसवरती झाकण ठेवून पाच ते दहा मिनटं पहिला शिजवून घेऊया, नंतर मग पाणी गरम होतून त्याला परत दहा मिनटं शिजवून घ्यायचं. तर याला मी असंच झाकण ठेवते आणि गॅस स्लो करणार आहे. इथे गॅस मी स्लो केलाय आणि छान असं मिक्स करून घेतलंय आता आपण soyabean. आणि थोडंसं पाणी ते भांड्याला मसाला लागला होता तेवढंच थोडंसंच घातलंय मी पाव ग्लास. आता झाकण ठेवते आणि याच्यावरती पाणी ओतून याला दहा मिनटं पहिला स्लो गॅसवरती मी शिजवून घेणार आहे. इथे मी दीड ग्लास पाणी ओतलंय ताटावरती आणि गॅस आपला स्लो केलाय. आता हे पाणी जेव्हा आपलं ह्या वाफेने गरम होईल तेच पाणी आपण त्याच्यामध्ये वापरणार आहे. दहा मिनटं मी फक्त असं स्लो गॅसवरती झाकणामध्ये पाणी ठेवलंय, म्हणजे त्या वाफेने पण आपलं खालचे soyabean लागणार नाही. त्याच्यामध्ये मी अगोदर पाणी थोडासा वापर केलाय, फक्त मसाल्याचं भांडं धुवून घातलेलं आहे.
इथे आपले पंधरा मिनटं झाले आहेत. पाणी पण बघा आपलं झाकणावर तर गरम झालं आहे. मी आता झाकण काढून बघते जरा. इथे मी झाकण काढलं आहे बघा. इथे आपली soyabean दही असल्यामुळं त्याला स्वतःचंच पाणी सुटलं आहे आणि थोडंसं आपण मसाल्याचं भांडं धुवून टाकलं होतं ते. दहा मिनटं झालेत आपले इथं मी झाकण काढलं आहे. आता थोडं मिक्स करून घेते आणि आपल्या झाकणावर ठेवलेलं पाणी आहे ते याच्यामध्ये घालून घेऊया. इथं आपण जे ताटामध्ये पाणी ठेवलं होतं गरम होण्यासाठी ते आता मी ह्याच्यामध्ये घालून घेते. आता आपण ह्याला परत दहा मिनटं छान असं शिजवून घेऊया. इथे मी गरम पाणी ओतून घेतलंय ताटामधलं आणि आता आपण याला फास्ट गॅस करूया, आपला थोडा वाढवूया गॅस आणि दहा मिनटं छान असं याला शिजवून घेऊया. इथे आपलं एक पाणी घालून दहा मिनटं झाले आणि भाजी आपली छान शिजले बघा. मी आता गॅस बंद करते. तुम्हाला जर ग्रेव्ही जास्त पातळ थोडीशी हवी असेल तर थोडासा पाण्याचा वापर त्याच्यामध्ये करायचा. मी एवढीच घट्टसर ठेवणार आहे. आता गॅस मी बंद करते. मस्त अशी न वाटण करता म्हणजे छान अशी सोयाबीनची भाजी तयार झाली. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून पहा आणि कशी झाले ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.